असाच होता मनात माझ्या.
झालाय झालाय आमचा दाल खिचडा झालाय आणि पूजाचं गाणं पण झालंय.
हा ना यार, एकदम हॉटेल सारखं झालं, एकदम हॉटेल सारखं.
नमस्कार सर्वांना, पूजा ऋतू ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज सोमवार आहे आणि सोमवारी पूजाला उपवास असतो. आणि तुम्ही जे मंदिर बघताय ते आमच्या घराच्या मागेच आहे, पंचमुखी महादेवाचं मंदिर आहे. तर आम्ही मंदिरात आलो होतो दर्शनासाठी. तर खूप ताईंच्या कमेंट होत्या की प्रेग्नेन्सी असल्यावर महादेवाच्या मंदिरात जात नाही, पण मग आमच्याकडे असं काही नाही आहे किंवा मग आमच्या घरातले पण असं काही आम्हाला बोलले नाही आहे, त्यामुळे आम्ही दर्शनासाठी गेलो होतो. आणि पूजाची महादेवावर खूप श्रद्धा आहे, ती मागच्या 10 ते 12 वर्षापासून सोमवार करते, त्यामुळे आम्ही दोघी पण दर्शनासाठी आलो होतो.
हाय, नमस्कार सगळ्यांना आणि सगळ्यांना गुड इव्हिनिंग.
आणि आता आम्ही ना आलोय बाहेर कुठेतरी, कुठेतरी नाही, मॉलमध्ये आलो आहे. तर काय घ्यायचं होतं आम्हाला थोड्याशा वस्तू, बघतो आता मॉलमध्ये जाऊन. आज वेळ मिळाला, आज लवकर आली होती मी पण, त्याच्यामुळं मग आवरून घरातलं आवरलं आहे, आता आलो आहे मॉलमध्ये, घेतो वस्तू, तुम्हाला पण दाखवतो काय घेणार आहे काय नाही.
हो, चला आता तुम्हाला आमच्या घराजवळचं मॉल पण दाखवतो.
चला
2 मिनिटात आम्ही पोहोचूच मॉलजवळ आणि सगळं शेअर पण करतो, तुम्ही व्हिडिओ बघत राहा.
हां
चला.
चला. तर हे सिन्नरचं सुपर मार्केट आहे, म्हणजे मॉलच आहे इथे. आमच्या घरापासून अगदी 5 मिनिटाच्या अंतरावर आहे. तर आम्ही दोघीजणी आलो होतो, आम्हाला थोड्याफार वस्तू घ्यायच्या होत्या. वस्तू म्हणजे घरकामासाठी नव्हत्या वस्तू घ्यायच्या, खायच्याच वस्तू घ्यायच्या होत्या. आणि आज फ्री पण होतो, घरी पण कोणी नव्हतं, म्हणून मग आज आम्ही दोघीजणी आलो होतो. तर काही ताई म्हणतील की तुम्ही फक्त खाण्याच्या वस्तू घेण्यासाठी मॉलमध्ये आल्या होत्या, तर असं काही नाही आहे. याच्या आधी आम्ही किराणा घेऊन गेलो आहे आणि किराणा पण आम्ही ह्या मॉलमधूनच करतो. पण मग आज फ्री वेळ होता, घरी पण कोणी नव्हतं आणि आम्ही दोघीच होतो, म्हणून मग थोड्याशा खाण्याच्या वस्तू घेण्यासाठी आम्ही आलो होतो.
कच्चा आंबट घ्यायचं का?
घेऊ घेऊ.
त्यातलं छोटं आहे का बघा ना, एवढं मोठं संपलं नाही जाणार. मी काय एक दिवस खेळ, दुसऱ्या दिवशी माझं मन उडून जातं.
हे बघ, मदर रेसिपी,
कोणत्या कंपनीचं आहे?
मदर रेसिपी आहे कंपनी.
आपण बास्केटच नाही घेतली, बास्केट दिसलीच नाही ना. आपल्याला खूप वस्तू घ्यायच्या आहे. कोणता आवडला? ई वाव, छान आहे.
35 रुपये.
इतकी छोटी.
छान बाउल.
हेच दूध प्यायला रोज संध्याकाळी. पूजा, आंबे खायचे का?
किती मोठे आहे बघ ना. घ्यायचं का?
खायचे नाही तुला. ऐकलं नाही का त्या दिवशी काय सांगितलं?
एखादं चालतो, एखादं.
एक पण नाही चालत. <laughs> तुला रस पण नाही प्यायला लावलाय, आंब्याचा ज्यूस पण नाही प्यायला लावलाय. ऐकलं ना?
किती आंबे, मला कसं तरी होते आंबे बघून.
खूप सारे आंबे बघा.
बदामी आहे, बदामी आंबे आहे, 99 रुपये किलो आहे.
बस वास घेऊनच मन तृप्त करा. खायचं.
ऑलरेडी आहे, तुला नाही खाऊ शकत.
मॉलमध्ये भाजीपाला पण आहे आमचा.
किती खराब आहे बघा.
त्यापेक्षा बाजारातली कोथिंबीर चांगली.
आलं चांगलं आहे, मिरच्या सुकल्या आहे, टमाटे पण पिकले. आपल्याला बाजार नाही करायचंय.
आपल्याला ते काहीच घ्यायचंय.
चला चला चला, आपण कालच परवाच बाजार केलाय.
ए, आपली बकेट घे ना. हळूहळू.
आपल्याला पिझ्झा बनवायचा आहे ना?
पिझ्झा बेस घ्यायचा.
पिझ्झा नाहीये.
कोणतं वालं आहे?
हे 120 रुपयाचं आहे. आणि हे म्हणजे मला वाटतं हे छान, ही कंपनी चांगली आहे.
मंचुरियन ना?
हा, आणि आपण दोघीच आहे.
आज आम्ही दोघीच आहे, त्याच्यामुळं आज आम्ही नूडल्स आणि <laughs> पिझ्झा करणार आहे. आज आमच्या घरातले सगळे लग्नाला जाणार आहे.
मला नाही वाटत दोन वस्तू.
नूडल्स खूपच सारे, मॅगी पण आटा नूडल्स चांगले याच्यातले. कुकीज प्युअर मॅगी.
हे बिस्किट खूप छान लागतं बरं का. घ्यायचं का?
घे.
ड्रायफ्रूट आहे त्याच्यामध्ये खूप सारे, एक नंबर लागतं त्याच्यामध्ये.
फ्रूट अँड नट आहे ना?
हा, 200 रुपयाचं पॅक आहे, पण बाय वन गेट वन नाही आहे ऑफर.
घे घे
काय करायचं?
घे ना.
हे वाव, हे काय? वाव, ॲशरी मँगो. म्हणजे काहीतरी फ्लेवर आहे. असं चटक्याचं बघितलं का असं वाटतं काय काय घेऊन काय काय नको घेऊ, काय काय नको. चला.
घ्या घ्या. आताशी एवढंच भरलंय, ते पण फक्त खायच्या वस्तू भरल्या आम्ही. आम्ही मॉलमध्ये फक्त खायच्या वस्तू घ्यायला येतो.
मालकीस
मिल्किस्ट ते बिस्किट ना?
बिस्किट
छान लागतं हे वाला.
घ्यायचं का?
घे घे. छान आहे ते बिस्किट, खूप भारी लागतं.
हे छान आहे. त्याच्यामध्ये छोट.
हे पर हे ना, काय म्हणता, पापड. कुरकुरे, कुरकुरे फेवरेट माझं तर फेवरेट सगळ्यात <laughs> माझ्या फेवरेट पार्टमध्ये आलो आहे आता आम्ही.
घ्यायचं का क्रीम अँड ओनियन?
हे सगळ्यात जास्त आवडीचं आहे माझं.
कुरकुरे.
खूप सारे, खूप सारे व्हरायटी आहे.
हे बघा, हे पिझ्झा.
आमच्याकडे आमचं कपाटात त्या दिवशी खाल्ले ते वाले ना.
पिझ्झा मसाला. घ्यायचं का एक?
आमच्या कपाटात नेहमी तुम्हाला सापडतील <laughs> कोणा दोघींमधून कोणाचं पण. हे वाला कोणतं आहे? अंकल चिप्स एक्स्ट्रा स्पायसी हे ना.
दोन घेतले.
Buy two get one free offer इथे.
बालाजीच कंपनी चांगली आहे. बालाजी आणि ती दुसरी वाली लेज वगैरे.
मारुती, मारुती वेफर्स पण छान आहे. मग ही वाली कोणती? लक्ष्मी नारायण.
हल्दीराम छान आहे.
हां, हल्दीरामची पण छान आहे. तर खूप साऱ्या वस्तू घेऊन झाल्या होत्या आमच्या इथे. आम्ही ऑनलाईन बिल केलं आणि वस्तू घेतल्या आणि घरी निघालो होतो. घरी जाऊन मग पुन्हा स्वयंपाक केला. चला, आम्ही आता आलोय, मॉलमध्ये गेलो होतो. वस्तू काही नाही, आम्ही फक्त खाण्याच्या वस्तू घेऊन आलोय, कारण आज घरी दोघांसाठीच स्वयंपाक आहे आमचा आणि आमच्या सासूबाईंसाठी. त्यांना, त्या पण लग्नाला जाणार होत्या, पण मग त्यांचं गुरुचरित्राचं पारायण चालू आहे, त्यामुळे त्यांना बाहेर खायचं नाहीये. मग त्यांच्यासाठी पालक बनवतोय आणि आमच्यासाठी दाल खिचडा बनवतोय आज. आणि पिझ्झा पण करायचा आहे, पण मग बघू होतो की नाही आज आमचा. झाला का?
असाच होता मनात माझ्या.
झालाय, झालाय, आमचा दाल खिचडा झालाय आणि पूजाचं गाणं पण झालंय.
हा ना यार, एकदम हॉटेल सारखं झालं, एकदम हॉटेल सारखं.
आणि इकडे आम्ही ना फोडणी देणार आहे त्याला वरती मस्त तडका.
तडका.
लसूण आणि अय माझ्या आई, हळू, हॉटेल स्टाईल ना करू.
मिरचीवाला आणि हळू.
हळूहळू. आज आमच्या दोघींसाठी स्पेशल दाल खिचडा आहे. मम्मींना तर चालणार नाही, पारायण चालू आहे त्यांचं गुरुचरित्राचं, त्यामुळे त्यांच्यासाठी पालक केली आहे, भात चालत नाही.
हो, कडक.
हा.
राहिलंय का अजून?
कोथिंबीर कोथिंबीर.
खूप भारी वाटतंय. खायला पण छान लागणार आहे.
वाव, मस्त लसणाचा तडका दिलाय आपण इथे. मस्त असा आपला दाल खिचडा रेडी झालाय. चला सगळ्यांनी हॉटेल सारखा दाल खिचडा खायला घरी या आमच्या. एकदम फ्री मध्ये आणि एकदम चविष्ट दाल खिचडा रेडी आहे.
आता आम्ही दोघी जणी जेवण करून घेतो. बाकीचे सगळे लग्नाला गेले. आमचा पण प्लॅन चालू होता लग्नाला जायचा, पण तो कॅन्सल झालाय.
पण
तो नंतर परत होऊ शकतो, काही सांगू नाही शकत. पण आतापर्यंत तर नाही आहे तसं काही. तर आम्ही जेवण करतो.
तुम्ही पण या आमच्यासोबत जेवण करायला.
आज आमचं लवकर जेवण आहे.
हा,
वासने खायचं आपल्याला.
चला पटकन.
चला आम्ही जेवण करतो. आज आम्ही दोघीच दिसतोय <laughs> कारण मम्मी पण लग्नाला जाणार आहे आणि हे दोघं पण लग्नाला जाणार आहे. त्यामुळे आम्ही जेवण करून घेतो. तुम्ही पण या आमच्यासोबत. कसं झालंय?
एकच नंबर, विषयच नाही. पंचवटीपेक्षा पण छान झालाय. आमच्याकडे पंचवटी 5 स्टार हॉटेल आहे, त्यापेक्षाही छान दाल खिचडा आम्ही घरी बनवलाय. आता आपण कायम बनवत जाऊ आणि हेल्दी पण असतो.
तुम्ही पण या खायला.
छान आलं ना
खरंच भारी झालं. आणि डाळ भातासोबत वेफर्स
दाल खिचडी.
आणि मॅन्डेटरी कैरीची चटणी.
15 दिवसापासून आमच्या घरी कैरीची चटणी चालू आहे, कारण आमच्या मावशीच्या घरगुती कैऱ्या आहे. त्यांच्याकडे खूप मोठं कैरीचं झाड आहे, त्या दिवशी तुम्ही बघितलंच.
खरंच भारी झालं एकदम.
खरंच बरे झालंय. आजचा व्हिडिओ छोटा होता, पण कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय आणि शुभरात्री.